वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाकवी कालिदास कला मंदिर येथे बाल रंगभूमीतर्फे जल्लोष लोककलेचा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. नव्या पिढीला महाराष्ट्रातील विविध पारंपरिक कला संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशाने बाल रंगभूमी मुंबई यांच्या वतीने सहा ते पंधरा वयोगटातील मुलांसाठी लोककला महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या महोत्सवात पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विजेत्यांना पंच्याहत्तर हजार रुपयांच्या रोख बक्षिसांचे वितरण यावेळी करण्यात आलं. रंगभूमीच्या आव्हानाला प्रतिसाद देत अधिक शाळा व संस्थांनी समूह प्रकारात तर अठ्ठावीस स्पर्धकांनी एकल प्रकारात सहभाग नोंदविलाय. पारंपरिक नृत्य, गायन आदी कलांचे सादरीकरण यावेळेस करण्यात आले. सिनेमांची अभिनेत्री तथा बालरंगभूमी मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष नीलम शिर्के सामंत मॅडम यांची प्रमुख उपस्थिती या महोत्सवास लाभली. महोत्सव यशस्वीतेसाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य रवींद्र कदम व प्रमुख कार्यवाहक श्री सुनील ढगे यांनी आपल्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी सुनील ढगे, नाट्य परिषद मध्यवर्ती मुंबई शाखेचा सहकार्यवाह आणि नाट्य परिषद Nashik शाखेचे प्रमुख कार्यवाह. बालरंगभूमी ही नाट्य परिषद Nashik शाखेची घटक संस्था आहे. या घटक संस्थेच्या माध्यमातून आजचा जो जल्लोष लोक उत्सव आज सादर होतोय त्याचा उद्देश एकच का जी महाराष्ट्राची पारंपरिक कला लोककला, ही लोककलेची ओळख नवीन पिढीला व्हावी आणि लोककला हा खरा रंगभूमीचा बेस आहे. जे ज्या लोककलेतून कला निर्माण होती ती लोककलेचा उत्सव आज या ठिकाणी होत आहे. तर त्याला अत्यंत चांगला रिस्पॉन्स नाशिककरांना दिला आणि खूप उत्स्फूर्तपणे रंगकर्मी यात सहभाग नोंदवला. मी नाट्य परिषद Nashik शाखेच्या वतीने आणि बालरंगभूमीच्या वतीने या सर्व कलावंतांचा रंगकर्मीचे मनापासून आभार मानतो, मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्याचबरोबर आमच्या अध्यक्ष आदरणीय नीलमताई शिर्के सामंत यांनी जो त्यांच्या कल्पक बुद्धीनं जो उपक्रम राबवला तो अत्यंत स्तुतीपूर्ण उपक्रम असून हा नव्या पिढीला प्रेरणा देणार आहे आणि निश्चितपणे यातून रंगकर्मी पुढे येतील आणि बालरंगभूमी सक्षम होईल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जो उपक्रम राबवला तो अत्यंत चांगला आणि प्रेरणादायी आहे. याचा निश्चितपणे नाशिककरांना फायदा होईल आणि पुढे सुद्धा अनेक ॲक्टिव्हिटीज या माध्यमातून राबवल्या जाणार आहे अशी आपणास ग्वाही देतो. नमस्कार.
तसेच बालरंगभूमीच्या Nashik शाखेचे अध्यक्ष आदिती मोराणकर यांनी कार्यक्रमाविषयी माहिती दिली आहे.
बालरंगभूमी मध्यवर्ती मुंबई शाखेतर्फे जल्लोष लोककलेचा हा महोत्सव आम्ही आज साजरा केला. Nashik मध्ये तो साजरा झाला. पंच्याहत्तर संघांनी याच्यामध्ये आज सहभाग नोंदवला आहे आणि ज्याच्यामध्ये सांगायला अतिशय आनंद होतो की जिल्हा परिषदेच्या शाळांबरोबरच C B S E, I C S E सारख्या शाळासुद्धा याच्यात सहभागी झाल्या आहेत. म्हणजे कुठेतरी एका व्यासपीठावर ही मुलं आली आहेत आणि आज कित्येक मुलांनी कालिदाससारख्या एका मोठ्या व्यासपीठावर पहिल्यांदा पाऊल ठेवलं आहे. तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर इतका सुंदर म्हणजे अवर्णनीय दिसत होता.
या सगळ्या कला प्रकारांमध्ये आपण आज नृत्य, गायन आणि वादन हे प्रकार इथे सादर केले. पंच्याहत्तर हजारांची बक्षिसं आपण ठेवली होती. एकंदरीत सोहळा अगदी नेत्रदीपक झालेला आहे आणि सगळ्या शिक्षकांनी मुलांवर घेतलेली मेहनत दिसत होती. आणि Nashik सारख्या शहरामध्ये चांदवड, इगतपुरी, निफाड अशा गावांमधून आलेल्या मुलांनी जेव्हा कला सादर केली तेव्हा Nashik च्या प्रेक्षकांनी भरभरून त्यांना दाद दिलेली आहे. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आज आम्हाला वाटली आणि बालरंगभूमीचं कार्य आम्हाला करायला मिळतं याचा आम्हाला खरोखर अभिमान वाटतो. बालरंगभूमीतर्फे असेच उपक्रम वेळोवेळी आम्ही करणार आहोत आणि अपेक्षा आहे की सगळे छोटे प्रेक्षक, छोटे कलाकार याच्यामध्ये सहभागी होतील आणि आमचे सगळे जल्लोष, सगळे महोत्सव इतक्या जल्लोषात साजरे करतील अशी आम्हाला खात्री वाटते.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.